गोविंदा आला रे आला, देवकानेवाला. गोविंदा आला रे आला, गावदेवीवाला. अरे एक, दोन, तीन, चार, देवकान्याची पोरं हुशार. गोविंदा आमचा साधा भोळा, दुसऱ्या गोविंद्याचा आमच्यावर डोळा.
टी शर्टचे जे स्पॉन्सर आहेत आणि आपले मार्गदर्शक कोच मनोज बालकृष्ण बामणे यांना मी विनंती करतो की आपण श्रीफळ वाढवून आजच्या या सरावाच्या प्रारंभाची सुरुवात करायची आहे.
जय गावदेवी आई माता भवानी. बघ, आज आम्ही शुक्रवार तुझ्या दरबारी येऊन गोविंदा पथक आहे पोरावी. आज तुझी गणपती मोठी भरलेली आहे ना. बघ, आज तुला गाव पांढरी ना सगळ्या देवा मंडळी ना तुझ्या दरबारी येऊन बघ, आज नारळ फोडायचा आहे ना. बघ, तुला आज आम्ही गेल्या वर्षी 11वा तर यंदा 12वा वर्ष झाली ना. बघ, सगळा गेल्या वर्षी सातचा सलामी होती, यंदा आठची दिली गेल्या वर्षी ना, यंदा तुझी लावली आठची तर आपली पण नवची लागायला पाहिजे. असा मी तुझ्या शुक्रवारची तुझ्या दरबारी असा तुला नारळाचा फल देतो ना. सगळा गोविंदा कुठं जाईल तुझं सगळ्या पोरांच्या मंडळींच्या पाठीवर राहायला पाहिजे. अजून परत 12 वर्ष व्हायला आली तरी आम्हाला हार पण नाही दिली ना काय. त्यांच्या गावाला अजिबात सगळे गणगणित म्हणजे कुठेही वटीवरून तुझ्या दरबारी मी नारळाचा फल देतो. हा मान्यता करून घे. ढोरा गुरा माणसा सर्व सुखी पाहिजे. सगळ्या धरलेल्या कामाला यश दे ना. काय संकट असेल गाव पांढरीवर ते दूर व्हायला पाहिजे. असा आज आम्ही कुठे गेलो तरी थर लागायला पाहिजे ना. कुणाला अजिबात धक्का बिक्का अजिबात लावून द्यायचा नाही ना. बघ, सगळ्या गोष्टीत आज गेल्या वर्षी आमचं सात थर लागलं होतं ना, नंतर आठ लावलं ना, यंदा पण आमचं आठ लावून नऊ पण लागायला पाहिजे, असा मी तुझ्याजवळ आज मागणी करतो. जय गावदेवी आई माता भवानी.
आपल्या गोविंदा पथकाला शास्त्रीय नृत्य ज्यांनी प्रशिक्षण दिलं असे मनोज बामणे, आपल्या गोविंदा पथकाचे कोच.
रोहा देवकान्हे या ठिकाणी सगळे गावातील ग्रामस्थ, नागरिक, लहान पोर अगदी आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी सगळे अगदी आवर्जून उपस्थित आहेत. देवकान्हे गावातील दहीहंडी हा जो पारंपरिक सण आहे तो अगदी मोठ्या उत्साहाने आणि आनंद वातावरणात इथे साजरा केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी रोहा तालुक्यामध्ये नावाजलेलं आणि अगदी आठ थरांची दहीहंडी असे मनोरा रचणारे या ठिकाणचे गोविंदा पथक आणि या ठिकाणी उपस्थित गावचे सरपंच, पोलीस पाटील आणि जे काही ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, ते तर या ठिकाणी अध्यक्ष संतोष भोईर त्यांना मी, सर, साधारणपणे हा जो गोविंद पथकाचा जो कार्यक्रम आहे किंवा गोविंदाची ही जी परंपरा आहे, रूढी आहे, ती साधारण किती वर्षापासून चालू आहे या ठिकाणी, त्याबद्दल थोडक्यात.
गोविंदा पथकाची जेव्हा 2013ला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आम्हाला वाटलं की गाव आमचा एकत्र येऊन काहीतरी तालुक्यामध्ये नाव व्हायला पाहिजे. पण आम्ही 2013ला एकत्र येऊन संपूर्ण गावाच्या ग्रामस्थांना एकत्रित करीत 2013 जेव्हा वटवृक्ष लावला, त्यानंतर आज गेली 12 वर्षे झाली. आज आम्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जातो, तिथं जिथे जे 7 थराचे असू द्या, 8 थराचे असू द्या, असे आम्ही सलामी देऊन गेल्या वर्षी तर आम्ही महाडला 8 थराची सलामी देऊन तिथली हंडी फोडली. पुन्हा रोहामध्ये अनिकेतभाई तटकरे प्रतिष्ठानच्या वतीने जी 8 थराची जे हंडी लावलेली ती सुद्धा आम्ही त्या हंडीचे मानकरी झालो. आणि ह्या वर्षी आमच्या मंडळाचा मानस आहे की 8 थर लावायचे आणि तसे पुन्हा खाली उतरायचे.
तर जे अध्यक्ष आहेत संतोष भोईर, त्यांनी सांगितले की 12 वर्षापासूनचा हा जो कार्यक्रम आहे तो चालू आहे आणि त्यांना या आत्तापर्यंत या कार्यक्रमामध्ये नेहमीच यश आलेलं आहे आणि त्यांना 8 थर तर ते लावतच आलेत. गेल्या वर्षी सुद्धा लावलेलं आहे, त्यांनी रोहामध्ये लावलं, महाडमध्ये सुद्धा 8 थराचा मनोरा रचला होता आणि यावर्षी सुद्धा ते 8 थर तर लावणारच, पण त्यासाठी त्यांना त्यांची जी गावदेवी माता आहे ती यश देईल. तर गावचे सरपंच वसंत भोईर त्यांना त्यांचा जो अनुभव आहे आतापर्यंत, ते तर माझ्या माहितीप्रमाणे ते प्रख्यात अशी शाहीर आहेत, तर त्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि म्हणजे जी गोविंदा पथकामध्ये जी सहभाग घेणारी जी मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी मला सांगायचं की 8 थराचा जो मनोरा आपण रचतो त्यासाठी मनुष्यबळाची भरपूर गरज असते आणि कधी कधी असं असतं की काही विघ्न म्हणा किंवा काही काही अशा गोष्टी घडत असतात. तर ह्या गावचं विशेष म्हणायचं म्हणजे ही जी मुलं आहेत ती या गावातलीच आहेत, बाहेरची अशी म्हणजे बाहेर काही ठिकाणी बाहेरची अशी मुलं सगळ्या ठिकाणून आलेली असतात, तर तसं नाही, तर ही जी मुलं आहेत ती सगळी आपल्या गावातली आहेत. तर मला फक्त एवढं सांगायचं की पुढे या मुलांसाठी त्या एखादा अनोखा कार्यक्रम म्हणा किंवा एखादी सेवा म्हणा किंवा अजून तुमच्याकडून जर त्यांना की मदत असेल किंवा काय कार्य असेल करायचं झालं तर त्यासाठी तुमच्याकडून काय आयोजन असेल त्याबद्दल मला थोडक्यात माहिती.
आपल्या चॅनलचे, आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार.
आज खरोखर आनंद होत आहे, कारण असा कुठं चॅनल नसेल की आपण परत सुरुवात केली ना माझ्या तरुण पिढीला, सर्व गोविंदाला खूप खूप लाख लाख शुभेच्छा दिल्या.
आणि मला एवढंच समजायचं सांगायचं आहे की आपल्या प्रत्येक देवकाण्याचं घर म्हटलं म्हणजे गरिबांचं घर, सर्वांचं घर आहे.
हो ना.
असं कोण श्रीमंत, कोण राव राव कोणच नाही.
बरोबर.
तर प्रत्येक घराघरात तीन तीन चार चार एवढा परिवार आणि प्रत्येक गोंद्याला आम्ही बाहेर जातो तेव्हा कुटुंबातले पाच पाच सहा सहा माणसं सोबत असतात आणि हाच आमचा देवकाण्याचा अभिमान आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटले, जो आयोजक ठेवतात, भले अनिकेत भाई प्रतिष्ठान असेल, वर्षे गोगावले महाडचे असतील, मनसे असेल, प्रत्येक ह्याच्या राजकारणातल्या धांडे असतात. ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या प्रत्येक ठिकाणी आठ थर लावतात आणि काय काय सहा लावतात, सात लावतात, नंतर तिथं ते खाली खाली येतात.
येतात, बरोबर.
परंतु असा गावडीचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे सर्वांचे आहे की भवानी माता आमच्या सर्वांच्या पाठीमागे, म्हणून आम्हाला कसलीच भीती वाटत नाही. आणि मी गावडीला प्रार्थना करतो की आई, त्या माझ्या गोविंदा पथकाला आठ थर लावतीलच, काय यांचा पाठिंबा असेल. आणि म्हणजे सांगायचं आहे, ते असे आले होते सर्व गोविंदा पथकवाले, त्यांचं म्हणणं आहे की काहीतरी गाणं पाहिजे. मी नक्की एक आपल्यासाठी गाणं तयार करेन. ते थोडक्यात समजतो. गोविंदा आला रे आला देवकानेवाला, गोविंदा आला रे आला गावदेवीवाला. अरे एक दोन तीन चार, देवकाण्याची पोर हुशार. गोविंदा आमचा साधा भोळा, दुसऱ्या गोविंद्याचा आमच्यावर डोळा. का आमचे पोरं थर लावतात आठ, म्हणून त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत करतो. Thank you, धन्यवाद.
सुंदर असे विचार तर त्यांनी व्यक्त केले की ज्या काही चार गोविंदा त्यांनी गोविंदा पथकासाठी ज्या गायलेल्या आहेत त्या खरोखर अगदी त्यांच्यामध्ये उत्स्फूर्त निर्माण होईल आणि त्यांना अगदी पुढील म्हणजे पुढच्या काळात सुद्धा त्यांना बळ देण्यासारखं आहे. तर वसंत भोईर, सरपंच देवकाणे, यांचे मी खरोखर मनापासून धन्यवाद देते. आणि तर मनोज वाकळे हे या गोविंदा पथकाचे कोच, तर तुमचा जो अनुभव आहे तो सांगा.
पहिले तर नमस्कार. आणि तुमचं जे चॅनल आहे, त्या चॅनलने जी माझी मुलं आहेत त्यांना आज जे लाईव्ह केलं, बरोबर आहे, तर ते त्याच्यासाठी पहिले तर तुमचे सगळ्यांचे आभार. एवढ्या अडचणी आल्या त्यानंतर सुद्धा लाईव्हसाठी तुम्ही मुंबईवरून आलात, त्यासाठी तुमचे पहिले आभार.
Thank you.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज 12 वर्ष झाली या गोविंदा पथकाला, पण तुम्ही बघाल तर सात थराची सुरुवातच झाली म्हणाल तरी हरकत नाही. आम्ही सहा थर फक्त एकदाच लावले, नंतर डायरेक्ट सात थर लावले आणि त्यानंतर आम्ही आज आठव्या थरावरती पोहोचलो. त्या 12 वर्षाच्या प्रवासामध्ये या प्रत्येक मुलाने तिथं साथ दिल्या कारणाने हे शक्य झालं. जोपर्यंत तुम्हाला कुठल्या तुमच्या मुलाची साथ मिळत नाही तोपर्यंत हे शक्य नाही. आणि या गावामध्ये तेवढी ताकद आहे की आज या 2024मध्ये जे आम्ही आठ थर लावले ते सुखरूपरित्या उतरवायचे आम्हाला आणि ते नक्की आम्ही उतरवून दाखवू.
आणि यासाठी तुम्हाला आई गावदेवी नक्कीच भरभरून यश, आशीर्वाद देईल आणि
गावदेवी माते की
आहेत त्यांना त्यांनी ज्या काही एक कविता अशी दिलेली आहे आणि त्या कवितेच्या त्या चार ओळी जे आहे ते सगळ्यांना ऐकवणार.
इतिहास आहे आणि सुरुवात याची झालेली आहे श्रीकृष्ण भगवान. म्हणजे ज्या वेळेला गवळणी माठामध्ये शिंकायला दही आणि दूध टांगून ठेवायच्या, तर तेव्हा श्रीकृष्ण काय करायचे की मुलांना घेऊन ती हंडी फोडायची. योगायोग असा हा ही एक लॉजिक आहे याच्यामध्ये. या गावाचं नाव काय आहे? देवकान्हे. देव कान्हा. कान्हा म्हणजे श्रीकृष्ण आणि कान्हे म्हणजे अनेक वचन झालं, अनेक श्रीकृष्ण, अनेक श्रीकृष्ण. देव कान्हे म्हणजे अनेक श्रीकृष्ण देव या गावामध्ये आहेत, त्यांचा अंश या गावामध्ये आहे. म्हणूनच हा खेळ यशस्वीरित्या या गावामध्ये रुजलेला आहे असं मला वाटतं. खालापूरपासून गेल्या 12 वर्षात खालापूर तालुका, खालापूर, खोपोली तिथपासून महाडपर्यंत एकमेव गोविंदा पथक या रायगड जिल्ह्यामध्ये आहे की 12 वर्ष ते सर्व गावामध्ये, सर्व तालुक्यांमध्ये पोहोचलं आणि आपली कला त्या ठिकाणी सादर केली. इथे कोणी कोणाच्या मनामध्ये स्वतःसाठी काय करावं असं नाही, तर गावाचं नाव सर्वत्र पोहोचावं ही एकच भावना असते. आणि या गावामध्ये अनेक जाती धर्माची लोक आहेत, परंतु ती या गोविंद पथकामध्ये इतकी एकरूप होतात की एक प्रकारे सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग या गावाने अत्यंत यशस्वीरित्या या गोविंदा पथकाच्या माध्यमातून साधलेला आहे. मागच्या वर्षी जेव्हा 8 थर आम्ही लावले तेव्हा मी कविता सादर केली होती, ती मी या ठिकाणी आपणासमोर सादर करतोय. स्वप्न 8 थरांचे आपले झाले साकार, स्वप्न 8 थरांचे आपले झाले साकार, युवकांच्या मेहनतीला देवा दिला तू आकार. माझ्या आया बहिणी साऱ्या नाही झोपल्या रात्रीला. त्या रात्री एकही गावातील महिला झोपली नव्हती आणि सर्व गावदेवी मंदिरामध्ये उपस्थित होत्या. माझ्या आया बहिणी साऱ्या नाही झोपल्या रातीला, गाव
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.